शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या नर्सरी आणि आंब्याच्या बाग बागेला अ, भेट देण्यासाठी अ, उदगीरवरून काही इथे शेतकरी आले आहेत. तर आपण नेहमी आंबा लागवडीच्या असेल किंवा कोणतीही फळझाड फळ लागवड करायची असेल तर आपण त्यांना सांगतो की डायरेक्ट रोपं घेऊ नका फोनवर, तुम्ही एकदा या बागेला नर्सरीला भेट द्या, तिची माहिती घ्या आणि त्यानंतर लागवड करा. मग तसं आमचा यांच्यासोबत कॉल झाला होता, तर ते आज इथं आपल्या व्हिजिट आलेत. प्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यानंतर इथे ज्या काही त्यांच्या गोष्टी त्यांना बघायला मिळाल्या ते त्यांच्यानं आपण अं, ऐकून घेऊया. तर आता जवळ येऊन तुम्हाला एक दोन तास झाले, किती वाजता आलता तुम्ही?
अं, बारा. आता किती वाजले?
एक वाजले आता, एक सव्वा एक,
एक म्हणजे मी जवळजवळ साडे दहा साडे दहा पावणे अकराला आलो.
दहाला दहाला
साडे दहा अकराचं, हा म्हणजे त्या दोन एक दोन तास तर झाले असतील.
दोन अडीच तास झाले जवळपास.
हा, तर प्रथम आपली ओळख सांगा.
माझं नाव संदीप केंद्रे, मी प्रॉपर उदगीरचा आहे. अं, उदगीरवरनं एक अं, बावीस किलोमीटरवरती माझं गाव आहे रोहिणा, प्रॉपर तिथला आहे मी. हे माझे वडील आहेत भास्कर केंद्रे, शिक्षक आहेत. हे माझे चुलते आहेत शरद केंद्रे, ते पण शिक्षक आहेत. आम्ही अं, आता जवळजवळ मी तर यांच्यासोबत संपर्कामध्ये सात महिने झाले.
बरं.
मला यायचं होतं पण मला टाईम भेटत नव्हता.
ओके.
त्यानंतर मी आता सात महिन्यानंतर वेळात वेळ काढून आलोय.
बरं.
तर यूट्यूबवरती बघण्यामध्ये आणि प्र इथं प्रत्यक्षात येऊन प्लॉटला व्हिजिट देण्यामध्ये खूप फरक आहे.
हं.
आणि जे यांनी जी मार्गदर्शन करता ते खूप महत्त्वाचं आहे. मा झाडं लावतात सर्वजण, पण ते झाडाचं जे मार्गदर्शन आहे पूर्ण त्याचं अं, काय म्हणतात त्याला, छाटणी, परत अं, नियोजन, अं, कसं लावणं झाडं वगैरे, त्याचं फवारणी हे ते ते खूप अं, सुंदर अं, पद्धतीनं समजून सांगतात.
छाटणी.
ओके.
आहे आता चाललंय आमचं पण एक अं, लावायचं लावणार आहे. धन्यवाद त्याबद्दल, खूप माहिती दिली आणि खूप वेळ दिला सकाळपासून तुम्ही. धन्यवाद.
सर आपलं?
मी केंद्रे भास्कर बाबूराव, मी प्राथमिक शिक्षक आहे आणि माझं नियोजन असं आहे की एक ते दोन एकरमध्ये केशर लावण्याचं नियोजन आहे आणि त्या पा ती रोप पाहण्यासाठी किंवा रोपाची मागणी करण्यासाठी तिथं आवताडे सरांकडे भेट देण्यासाठी आलो आहे, बुकिंगसाठी आलो आहे.
बुकिंगसाठी आला होता तुम्ही. हा,
हां.
तर एखादी तुम्ही प्लॉट बघितले, मोठी झाडं पण बघितली, अडीच वर्षाचे बघितले, सात आठ वर्षाचे बघितले किंवा जे जुने पंधरा सोळा वर्षाचे होते सगळे बघितले.
हं.
तुम्हाला एकंदरीत तुम्हाला काय काय गोष्टी नवीन आज बघायला मिळाल्या किंवा शिकायला मिळाल्या?
हां. जे खूप अं, म्हणजे छाटणी करून जी झाडं खुजी आहेत त्या झाडाला माल बरा वाटला.
हा, बर.
हं.
छाटणी महत्वाची आहे.
छाटणी महत्वाची आहे.
छाटणी झाड किती जरी मोठं असलं तर त्याला छाटायलाच पाहिजे.
छाट हा म्हणजे छाटणीचं महत्व तुम्हाला पटलं.
समजलेलं
कळालं, पटलं.
हां.
हा
कधी पटलं?
इथे
आज
ज्यावेळेस तुम्हाला इथं आलाय, तुम्ही झाडं बघताय, त्याला लागलेला माल बघताय,
आल्यानंतर आल्यानंतर
हा
येस येस
त्यावेळेस तुम्हाला ते पटलं.
हां.
हे जर तुमच्या आता मुलांनी म्हटलं असतं आपल्या झाडं आणली तर आपल्या छाटणी करायची, तुम्ही त्यांना करू दिली असती का छाटणी?
नाही करू दिलं नसतं.
करू दिली नसते.
दिली नसती.
हां.
कारण की ती परंपरागत चालत आली.
प्रत्यक्ष ते पाहिल्यामुळे लक्षात आलं की छाटणी करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
हा, असा विषय.
म्हणजे जो काय तुम्हाला नवीन लागवड करायचा.